आपल्या हिंदू धर्मामध्ये दिवाळी हा सण सगळ्यात महत्त्वाचा सण आहे आणि हा दिवाळीचा सण साजरा करणं म्हणजे एक विजय उत्सव आहे. सत्यानं असत्याचा केलेला पराभव, त्याचा हा विजय उत्सव. तर मित्रांनो, हा दिवाळी जो सण आहे तो या वर्षी सहा दिवसाचा आहे आणि या सहा दिवसामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारे पूजन करतो. प्रत्येक दिवस हा महत्त्वाचा आहे सहा दिवसामध्ये. जसं की दिवाळीचा पहिला दिवस म्हणजे वसुबारस, लक्ष्मीपूजन, धनत्रयोदशी, दिवाळी पाडवा, भाऊबीज या दिवसांचं जे पूजन आहे त्याचा मुहूर्त आहे तो आजच्या व्हिडिओमधून आपण जाणणार आहोत. कारण मित्रांनो, कुठलीही पूजा जर मुहूर्तावर झाली तर योग्य प्रकारे आपल्याला फलप्राप्ती होते आणि त्याचसाठी आमचा हा व्हिडिओ आपण नक्की पहा आणि आवडला ना तरच लाईक करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा. marathikathaakathanमध्ये अगदी मनापासून आपलं स्वागत आहे सगळ्यांचं आणि सगळ्या आमच्या बांधवांना, भगिनींना marathikathaakathan चॅनलमध्ये दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा मनापासून. सगळ्यांना हे जे वर्ष आहे ते भरभराटीचं जावो अशा आम्ही लक्ष्मी मातेच्या चरणी प्रार्थना करतो, आमच्या पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो. तर मित्रांनो, चला व्हिडिओ आपण पाहूया की आपल्या दिवाळीतले सगळे शुभ मुहूर्त पाहणार आहोत आपण. दिवाळीचा पहिला दिवस ते शेवटपर्यंत. दिवाळीचा जो पहिला दिवस आहे तो वसुबारसेचा आहे. वसुबारस आली की दिवाळी चालू झाली असं म्हणतो आपण आणि त्या दिवशी आपण दिवा पहिला लावतो, आपल्या घराच्या बाहेर दिवे लावतो, आकाश कंदील लावतो. तर मित्रांनो, या वर्षी वसुबारस सतरा ऑक्टोबरला आली, सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. आणि वसुबारसेची जी पूजा आहे ती सगळ्यात महत्त्वाची पूजा म्हणजे गाई आणि तिच्या बाळाची म्हणजे तिच्या वासराची पूजा ही वसुबारसे दिवशी केली जाते. आणि ही जर पूजा मनापासून केली आपल्या भगिनींनी, आमच्या मातांनी, तर मुलाबाळांना दीर्घ आयुष्य त्या ठिकाणी मिळतं. सगळी संकटं मुलाबाळांच्यावरती आलेली निघून जातात. कारण मित्रांनो, गाई म्हणजे तेहतीस कोटी देवता आहे त्या ठिकाणी. आणि गाई आणि वासराबद्दल एक कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस. <clears throat> कारण मित्रांनो, आपला हिंदू धर्मच सांगतो पशु पक्षी प्राणी सगळ्यांची कृतज्ञता आपण बाळगतो. तर मित्रांनो, आता काही लोकांना वाटेल की गाय वासरू पूजा कराय कुठं आणायची, शहरातल्या लोकांना बघा. तर मित्रांनो, आपल्या जवळ जर गाय गोठा असेल किंवा गोशाळा असेल तिथे जा, आणि नसेलच आपल्या जवळ तर अगदी मनापासून आपल्या घरीच पाटावरती गाईचं आणि वासराचं रांगोळीचं छान चित्र काढायचं आणि अगदी मनापासून त्या ठिकाणी आपण पूजन करायचं. आपल्या गौमातेचा आशीर्वाद नक्की आपल्या मुलाबाळांच्यावर राहील. तर मित्रांनो, वसुबारसेची जी पूजा आहे याचं टायमिंग आपण पहा. दिवे लागण्याच्या वेळेस ही पूजा आपल्याला करायची. साधारणतः साडेपाच ते साडेसहाचा हा आपल्याला टायमिंग आहे बघा वसुबारसेचा. सगळ्या स्त्रियांनी ही पूजा नक्की करावी. आणि याच्यानंतरचा दिवस येतोय शनिवार अठरा ऑक्टोबर, धनतेरस आहे त्या दिवशी बघा, धनत्रयोदशी म्हणतो आपण. तर मित्रांनो, अश्विन महिन्यातील कृष्ण पक्षातील तेरावी स्थिती ती म्हणजे धनतेरस. तर या दिवशी बघा तेरा ह्या संख्येला फार महत्व आहे. तर मित्रांनो, आपण जी धनत्रयोदशीची जी आपण पूजा मांडली, त्या पूजेमध्ये जी आपली देवता पू-, पुजतोय आपण, त्या सगळ्या देवतांना तेरा दिव्यांनी आपण ओवाळायचं. त्यावेळी ही सगळी देवता प्रसन्न होतात आणि आपल्याला चांगला आशीर्वाद देतात. आणि या दिवशी आपण धनाचीही पूजा करतो. सगळ्यात महत्वाचं म्हणजे मित्रांनो, जे वैद्य लोक आहेत, डॉक्टर आहेत, ते धन्वंतरीची पूजा करतात आणि त्यामुळे आरोग्य प्राप्त होतं. समुद्र मंथनाच्या वेळी धन्वंतरी देव समुद्रातून अमृताचा कलश घेऊन बाहेर आले. तर या दिवशी आपण हळद, हळकुंड, लवंग ह्या वस्तूची पण पूजा आपण करायच्या, कारण आरोग्याच्या दृष्टीने ह्या सुद्धा वस्तू महत्वाच्या आहेत. आणि धनाची पूजा सुद्धा करायची. धन तर सगळ्यात जीवनामध्ये महत्वाचं आहे. आणि नैवेद्य, गूळ, धन त्या ठिकाणी ठेवलं जातं. आता आपण मुहूर्त पाहूया अठरा ऑक्टोबरचा धनत्रयोदशीचा. सकाळी आठ ते साडेनऊ वाजेपर्यंत शुभ मुहूर्त आहे. दुपारचा जो शुभ मुहूर्त आहे तो एक पन्नास ते चार वाजून पंचेचाळीस मिनिटापर्यंत सुद्धा शुभ मुहूर्त आहे. आणि याच्यानंतर संध्याकाळी सव्वा सहा ते पावणे आठ वाजेपर्यंत सुद्धा मुहूर्त आहे, शुभ मुहूर्त. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, धनत्रयोदशी दिवशी यमदीप दान हे फार महत्त्वाचं आहे. आणि हा दिवस म्हणजे यमाचीही पूजा केली जाते. यमदेवतेच्या नावाने एक दिवा आपण दक्षिण दिशेला लावायचा. दक्षिण दिशेला ती वात पाहिजे आणि यावेळी यमदेवता प्रसन्न होते. आपल्या कुटुंबातील व्यक्तीचा कुठेही नाही बघा अपघाती मृत्यू. म्हणून मित्रांनो, हा दिवस फार महत्वाचा आहे. या दिवशी आपल्या घराचा दक्षिण कोपरा पाहावयाचा आपण आणि नक्की यमाच्या नावानं दिवा लावा आपण, विश्वास ठेवा. आता धनत्रयोदशी झाली, जे शनिवार झाला की एकोणीस ऑक्टोबरला काही नाही बघा दिवस तो, म्हणजे सण नाही त्या दिवशी. तर याच्यानंतरचा दिवस आहे सोमवार वीस ऑक्टोबर. आणि वीस ऑक्टोबर म्हणजे नरक चतुर्थी. आणि या दिवशी अभ्यंग स्नान केलं जातं बघा. आता कित्येक लोकांना वाटतं अभ्यंग स्नान म्हणजे काय, तर मित्रांनो सुगंधी उठून लावायचं आपल्या अंगाला आणि शरीराबरोबर मनाची आपण शुद्धी करायची. आणि ह्याच दिवसाला पहिली आंघोळ म्हणतात बघा, दिवाळीची पहिली आंघोळ. हा दिवस इतका महत्वाचा आहे की याच दिवशी भगवान श्रीकृष्णाने नरकासूर राक्षसाचा वध केला आणि नंतर तेलानं स्नान करून विजयी उत्सव साजरा केला. याला नरक चतुर्थी असं म्हणतो आपण. आणि सगळ्यात महत्वाची वेळ या आंघोळीच्या पहाटे उठायचं लवकर, म्हणजे मुहूर्त जो आहे तो पाच वाजून तेरा मिनिटापासून सकाळी सहा वाजून पंचवीस मिनिटापर्यंत आहे. तर मित्रांनो लवकर उठा आपण आणि या दिवशी आपण आंघोळ करा, कारण लक्ष्मी मातेचा आशीर्वाद आपल्या पाठीशी राहणार आहे. आता याच्यानंतरचा जो दिवस आहे तो मंगळवार एकवीस ऑक्टोबर लक्ष्मीपूजन येते बघा, म्हणजेच अमावस्येची रात्र. तर मित्रांनो हा जो दिवस आहे लक्ष्मीपूजनाचा, वर्षभर आपण या दिवसाची वाट पाहतो या लक्ष्मीपूजनाची. हा दिवस इतका महत्वाचा आहे.
की गरिबापासून श्रीमंतापर्यंत सगळेजण लक्ष्मी मातेचे पूजन करतात, कारण याच दिवशी लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये येते आणि त्यामुळे प्रत्येक जणाला गरज आहे का ना लक्ष्मीची, कारण धनसंपत्ती असेल तर सगळे हो. म्हणून या दिवसाची सगळी माणसं वाट पाहतात, लक्ष्मीचं स्वागत करतात, लक्ष्मी मातेचं दिवे लावतात, नतमस्तक होतात त्या ठिकाणी. आणि याबरोबर लक्ष्मी माता आणि कुबेर देवताचं सुद्धा आपण पूजन करतो का ना, आणि या वर्षी करायचे आपल्याला हे पूजन. सोमवार वीस ऑक्टोबर दुपारी तीन वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी अमावस्या चालू होती बघा. ती एकवीस ऑक्टोबर सायंकाळी पाच वाजून चोपन्न मिनिटापर्यंत अमावस्या आहे. तर मित्रांनो, प्रत्येक वर्षी आपण अमावस्येच्या काळात पूजन करतो, तसंच या वर्षी सुद्धा आपण पूजन करायचे. तर अनेक लोकांच्या मनामध्ये प्रश्न येतो बघा की वीस तारखेला अमावस्या चालू होती, मग वीस तारखेला लक्ष्मीपूजन करायचं का, का एकवीसला करायचं? तर मित्रांनो, लक्ष्मीपूजन हे एकवीस तारखेला आपल्याला करायचे बघा. आणि सुंदर असा शुभ मुहूर्त सायंकाळी सहा वाजून दहा मिनिटांनी मुहूर्त आहे आणि रात्री आठ वाजून चाळीस मिनिटापर्यंत लक्ष्मीपूजन आपण करावं. तर याच्यानंतर बुधवार येतोय म्हणजेच बावीस ऑक्टोबर. या दिवशी आपण दिवाळी पाडवा म्हणतो, दीपावली पाडवा म्हणतो, आपण साजरी करतो, त्याला बलिप्रतिपदाही म्हणतो. आणि हा दिवस फार महत्वाचा आहे. साडेतीन मुहूर्तापैकी मुहूर्त मानला जातो, कारण हा जो दिवस आहे तो पती पत्नी प्रेमाचा दिवस आहे. या दिवशी पत्नी प्रेमानं आपल्या पतीला ओवाळते, म्हणजे औक्षण करते आणि पती त्या ठिकाणी भेटवस्तू देतो. हा दिवस इतका महत्वाचा आहे की या दिवशी आपण कुठलंही काम जर केलं तर ते पूर्णत्वात जातं. या दिवशी आपण नवीन वस्तू घ्यावी. प्रत्येक लोक बघा घराचं पूजन करतात, पाया खांदतात, म्हणजे कोण गाडी घेतं, ज्याच्या त्याच्या उपतीप्रमाणे. त्यामुळे हा दिवस अतिशय महत्वाचा आहे. आणि पूजनाचा जो तो मुहूर्त आहे तो सूर्योदयापासून सकाळी साडेनऊ पर्यंत हा शुभ मुहूर्त आहे. अमृत मुहूर्त सकाळी दहा छप्पन ते दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटापर्यंत. आणि याच्यानंतर सायंकाळचा जो मुहूर्त आहे तो पावणे पाच संध्याकाळी सहा वाजेपर्यंत लाभ हा मुहूर्त आहे. आणि संध्याकाळी परत पावणे आठ ते रात्री अकरा वाजेपर्यंत शुभ अमृत मुहूर्त आहे. यावेळी आपण पूजन जरी केलं तरी चालते, लक्ष्मी माता नक्की प्रसन्न होईल. तर मित्रांनो, दिवाळीचा शेवटचा दिवस म्हणजे गुरुवार आहे हो, तेवीस ऑक्टोबर, आणि तो दिवस म्हणजे भाऊबीजीचा. दिवाळीचा हा शेवटचा दिवस, भाऊ आणि बहीण एक प्रेमाचा धागा या ठिकाणी जोडणारा दिवस. बहीण आपल्या भावाला औक्षण करते म्हणजे ओवाळते. तर मित्रांनो, त्या ठिकाणी त्याला सुद्धा सुंदर असा शुभ मुहूर्त आहे त्या दिवशी. आणि दुपारी एक तेरा ते दुपारी तीन वाजून अठ्ठावीस मिनिटापर्यंत हा ओवाळण्याचा मुहूर्त आहे बघा, औक्षणाचा. तर मित्रांनो, हे जे सहा दिवस दिवाळीचे आपण सगळ्यांनी आनंदात साजरे करा, कारण ही जी एक सकारात्मक ऊर्जा आहे याच्यावरतीच आपण जीवन जगतो. मित्रांनो, एक थोडासा विचार करा, की आपल्या घरातली जी मुलं बाळ आहेत बघा, पोटा पाण्यासाठी बाहेर गेलेले असतात, आपल्या मुली असतात, परंतु दिवाळीच्या निमित्त आपण सगळी एकत्रित होतो, संघटित, अगदी आनंदात गप्पा छप्पा मारत गोड गोड पदार्थ तयार करतो आणि खातो. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा आनंद आहे आणि आनंद म्हणजेच एक सकारात्मक ऊर्जा आपल्याला मिळते आणि ही सकारात्मक ऊर्जा आपण वर्षभर पुरवतो. मित्रांनो, कुणीही जाताना काहीही घेऊन जाणार नाही बघा, काहीच नाही. मोकळंच आलोय आणि मोकळंच शेवट या ठिकाणी जाणार आहे आपण, काहीच घेऊन जाऊ शकत नाही. आणि त्यासाठी जीवन भगवंताच्या भक्तीमध्ये, आनंदामध्ये जीवन जगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.